Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांना दिल्या जाणाऱ्या केंद्रीय सुरक्षेसंदर्भात मोठी अपडेट आहे. सुरक्षा घेण्याआधी शरद पवारांनी केंद्र सरकारपुढे काही अटी ठेवल्याचं कळतंय. शरद पवारांच्या प्रतिनिधींची केंद्राच्या अधिकाऱ्यांसोबत दिल्लीत बैठक झाली आहे आणि या बैठकीत या अटींवर चर्चा झाल्याचं कळतंय. आता शरद पवारांनी केंद्रासमोर नेमक्या कुठल्या अटी ठेवल्या तेही पाहूयात. तर केंद्राच्या सुरक्षेआधी राज्याचे सुरक्षा कर्मचारी माझ्यासोबत असायला हवेत. कार्यालयात आणि निवासस्थानाच्या आत केंद्राच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना प्रवेश नसणार. शिवाय स्वतःच्या खाजगी वाहनात सुरक्षा कर्मचाऱ्यांना प्रवेश दिला जाणार नाही, अशी अट पवारांनी ठेवली आहे. यासह काही अटी शर्थींचं पत्र शरद पवारांनी केंद्राला सादर केल्याचं कळतंय. आता या अटी मान्य झाल्यानंतर पवारांकडून केंद्रीय सुरक्षा घेण्याबाबत विचार केला जाणार असल्याचं कळतंय. तर तिकडे केंद्र सरकारकडून शरद पवारांना Z+ सुरक्षा देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. खरं तर शरद पवारांच्या सुरक्षेत वाढ करण्याचा प्रस्ताव केंद्राच्या गृह खात्यानं मांडला होता, पण शरद पवारांनी याआधी Z+ सुरक्षा नाकारली आहे. म्हणजे गाडी बदलणे, गाडीत सुरक्षा रक्षक ठेवणे, निवासस्थानाच्या आत सुरक्षा रक्षक असू देणे याला शरद पवारांचा विरोध आहे आणि त्या संदर्भातच त्यांनी गृह खात्याला सुद्धा कळवलंय. आता शरद पवारांची सुरक्षा नेमकी का वाढवण्यात येते याबाबत अजून तरी कारण कळालेलं नाहीये. गृह विभागानं देखील याबाबत काही माहिती दिली नाहीये. त्यामुळे शरद पवारांकडून सुरक्षा नाकारण्यात आली होती. पण शरद पवारांच्या सुरक्षेचा मुद्दा हा राजकारणात सुद्धा चांगलाच गाजतोय आणि सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये यावरून चांगला कलगीतुराही पाहायला मिळाला. सुप्रिया सुळे यांनी सुद्धा सुरक्षा व्यवस्था काढून टाकण्याची विनंती केली होती. खरं तर 21 ऑगस्टला केंद्र सरकारनं देशातील 3 प्रमुख नेत्यांच्या सुरक्षेत मोठी वाढ केली होती. पहिले नेते म्हणजे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, दुसरे नेते म्हणजे सरसंघचालक मोहन भागवत आणि तिसरे नेते म्हणजे sharad pawar. पण sharad pawar यांनी केंद्रानं दिलेली Z+ सुरक्षा नाकारण्याचा निर्णय घेतला होता. आणि त्यात Z+ सुरक्षा म्हणजे काय, ज्यामध्ये 55 सशस्त्र CRPF जवानांची तुकडी त्यांच्या सुरक्षेसाठी तैनात असते. आणि विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं sharad pawar हे महाराष्ट्रात राज्यभर दौरा करणार आहेत आणि त्याच दृष्टीनं ही सुरक्षा दिल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र शरद पवारांनी यावर शंका उपस्थित करत ही सुरक्षा नाकारली होती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.